श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लिळा नंबर तीनशे आठ. आदी महादेव विद्यानिरुपण. सर्वज्ञांनी म्हटलं, बाई, एक स्त्री पुरुष होते. ते अन अन्य महात्मे. त्या त्यापासून अनेकांना विद्या झाली. तेव्हा त्यांच्या पत्नीने म्हटले, तुम्हापासून अनेकांना विद्या होते तर मलाही व्हावी, असा तिने हट्ट धरला. त्यांनी सांगितले, जर तुम्हाला विद्या दिली तर तुम्ही माझ्यावरच हल्ला करण्याचे वाईट कृत्य कराल. ती म्हणाली, हे काय, मी असे वाईट कृत्य कसे करीन? मग त्यांनी सांगितले, बरं ठीक आहे, तर आमच्यासमोर उभी राहा. ती समोर आली आणि त्याने ती तिला विद्या संचरून दिली. ते सामर्थ्याचे पुरुष होते म्हणून त्यांनी लगेच तो देह सोडला व सामर्थ्याने दुसरा दुसरा अदृश्य देह रचून त्यात प्रवेश केला. तेवढ्यात त्याची पत्नी धारदार शस्त्र घेऊन आली व त्यांच्या देहाचे तुकडे तुकडे केले. थोड्या वेळाने विद्येच्या सामर्थ्याचा भरकाड निघाल्यानंतर आले झालेल्या वाईट कृत्याबद्दल ती ती रडू लागली. देहातून प्राण निघेल एवढे थोर दुःख तिने केले. त्याने सांगितले, एवढे दुःख का करता? मी तुला अगोदरच मनाई केली होती. तिने सांगितले, तुम्हा वाचून माझा प्राण जाईल. मग त्यांनी सांगितले, हे सर्व शरीराचे तुकडे जसेच्या तसे जुळवा. तिने एकत्र जुळवले आणि त्याने त्यांनी अदृश्य देह सोडून त्या देहात प्रवेश केला. सर्वज्ञ म्हणाले, अशी एक तामस विद्या असते बाई. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.